ना मुलगा गल्ली बदलायचा, एवढी शक्ती, एवढी ताकद होते का? गुरूंचा आदर केला जायचा का? माझे गुरुजी आहे, जे मला ज्ञानार्जन करतात, जे मला विद्यादान देतात, ते माझे गुरुजी आहे. आणि गुरूंचा आदर सन्मान व्हायचा. मला वाटतं आत्ताचा काळ फार बदललेला आहे. विद्या आली हातान गुरुला मारी, आमची संस्कृती नाही. आज आमच्या मात्या पित्यांना सुद्धा समजलं पाहिजे, आमचा मुलगा चुकला म्हणून गुरुजींनी एखादी कानामागं मारली, शिक्षा केली, तर आज आमच्या त्या मुलाचं बाप गुरुजीचं गचुरं धरायला जातोय. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, संस्कृती नाही ती आमची. आमचा मुलगा चुकतो त्याच वेळेस मास्तर शिक्षा करत जातात. शिक्षा केली नाही तर त्या मुलात परिवर्तन कसं होणार आहे? शाळा, स्कूल, हायस्कूल कशा करतायत? गुरुकुलांची योजना कशा करताय? याच्याच करतायत ना. आज गुरुला विसरायचं नाही. तुम्ही कितीही मोठे व्हा, पण गुरुचं नाव सोडून जर तुम्ही तुमची स्वतंत्र ओळख सांगत असाल तर त्याला किंमत नाही. आज नाथ महाराज आपल्या गुरुला विसरायला तयार नाही. देवा, मी आलोय तुझ्याकडे, पण माहिती ना कोण आहे? जनार्दनाचा एका, मी जनार्दन स्वामींचा शिष्य आहे. केवढी मोठी निष्ठा नाथ महाराजांची आपल्या गुरुवरती होती. गीतेचा सिद्धांत सांगतो, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. तरी तनु मनुजीवे चरणासे लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. 13व्या अध्यायामध्ये पुन्हा वर्णन केलंय, गुरुक्षेत्र गुरुदेवता गुरु माता गुरुपिता गुरुपूजे परवता मार्गुनेने ताट मी काढीन शेज मी झाडीन गुरुचरण संवाहन मीची करीन. गुरुसेवेचं वर्णन आहे. मला वाटतं ही नाथांची गुरुनिष्ठा आहे. गुरुला कधी विसरायचं नाही बरं. गुरुला विसरू नका, देवाला विसरू नका, संतांना विसरू नका आणि माता पित्यांना विसरू नका. आई वडीलच आपल्यासाठी देव आहेत ना. मग जिथं कविताकारांची लेखणी आईच्या संबंधाने बंद पडते तिथं संतांचे शब्द आले त्याचं मोल होणार नाही. कविताकार आईची कविता म्हणतो, बापाची कविता म्हणतो, त्याच्या स्वयंस्फूर्तीने बुद्धीला सुचलेले ते अक्षर असतात, त्याच्यामध्ये फार वजन नसतं. पण संत मुखातून आलेले शब्द आहेत ती प्रासादिक वाणी आहे. बाप करी जोडी लेकुराची ओढी. मला वाटतं आईच्या कविता म्हणण्यापेक्षा आईच्या बाबतीत संतांच्या मुखातून आलेले शब्द.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ज्यांनी टाळ्या वाजवलं नाही त्यांनी एवढी उंच चाल म्हणून दाखवली नाही, हे जमणार नाही. ऐसे कळवळ्याचे जाते करी लाभावे न प्रीती. या संतांच्या शब्दाचं मोल कवितेने होणार नाही का? संत मुखातून आलेले शब्द त्याला कुठेतरी वेटेज आहे, वजन आहे. सज्जन संतांना विसरू नका, माता पित्यांना विसरू नका, बापाचा सुद्धा कधीतरी आदर करा. त्या बापाने आम्हाला लहानसं मोठं केलं, शाळेची फीस भरली, फाटकी कपडे घातले सज्जन आहो, शाळेची फीस भरली, शाळेमधला नवीन गणवेश दिला, मुलीच्या लग्नाकरता केवढ्या खस्ता त्या बापाने खाल्लं सज्जन आहो. मग त्या बापाचा आदर करा. कधीतरी कोणाचाही स्टेटस ठेवतो आपण, कधीतरी बापाचा पण फोटो ठेवा. एक मुलगा आला सज्जन आहो, कीर्तन झाल्यावर दर्शनाला, खाली वाकला, त्याच्या खिशातून मोबाईल पडला खाली, लॉक उघडलं, स्क्रीनवर त्या विराट कोहलीचा फोटो दिसला. त्याला म्हटलं अरे कोण आहे हा? तो म्हटलं महाराज तुम्ही फार मागं राहिले हो. म्हटलं मी मागच आहे, तू फार पुढे गेलाय, सांग कोण आहे? तो म्हटला हा जगातील आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. म्हटलं कोण, तुझा पाहुणा आहे का? अहो कसला पाहुणा महाराज, पण त्यांनी म्हटलं फोटो कशाला ठेवला? तो म्हटला त्यांनी शतक ठोकलंय म्हणजे 100 धावा केल्या. त्याला म्हटलं अरे भल्या माणसा, तुला काहीतरी वाटू दे, तुझ्या बापानं 50 डिग्री तापमानामध्ये या बांधावरून तर त्या बांधापर्यंत आवताच्या वखराच्या हजारो धावा कधीच पूर्ण केल्या, पण तो बापाचं कधी स्टेटस ठेवलं का? कधीच ठेवलं नाही ना. अहो बापाबद्दल प्रेम असावं, बापाबद्दल कृतज्ञता असावी, म्हणून कधीतरी बापाला घाबरा आणि पापाला घाबरा. जो बापाला घाबरलाय त्याचा संसार चांगला झाला, जो पापाला घाबरलाय त्याचा परमार्थ चांगला झाला. म्हणजे माता पित्यांना विसरू नका, देवांना विसरू नका, संतांना विसरू नका. देवाचं सुद्धा स्मरण 3 वेळेला घ्या. कधी? सकाळी उठताना, दुपारी जेवताना आणि संध्याकाळी झोपताना. त्या विठोबाला कधी विसरू नका. जशा मृदंगाचे सम आहेत ना, तसे जगण्याचे सुद्धा सम असतात. मृदंग समेवर आहे. काही काही मृदंगवादक समेच्या आदल्या दिवशी घरी येते नाही, हे आपल्यालाच कळेल आता. मृदंग समेवर आहे. तसे जगण्याचे सम आहेत 3. सकाळी उठताना देवाचं नाव, दुपारी जेवताना आणि संध्याकाळी झोपताना. पहिली सम सांगतो. आपण सगळेजण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतो, सूर्योदयाच्या अगोदर उठतो नाही, पण मी गृहीत धरतो.
पहिली जुनी माणसं आहेत ना काही टोपीवाले फेट्यावाले, ते सकाळी सूर्य उदयाच्या अगोदर उठायचे, गुराढोरांची चारा वैरण करायचे आणि सूर्य कधी उगतोय याची वाट पाहायची, बरोबर ना? आता तसं एक आमच्या काळात सूर्य आमच्या अगोदर उगतोय आणि हे भूत कधी उठतात याची वाट पाहतात. आता असं झालंय. पण पहिली सम सांगतो, सूर्य उदय झाला त्या सूर्याकडे बघा आणि नमस्कार करा, देवा तुझ्या कृपेने चांगली झोप झाली, दिवसभर काम करायचे, कुणाचा द्वेष मत्सर करणार नाही, देवा पाप करणार नाही, अहो कुणाची हत्या होईल की काय याची मी काळजी घेईल, म्हणून मुंगी पायाखाली येऊ देणार नाही, देवा तू माझ्यावर कृपा ठेव, असं सकाळी सकाळी म्हणा. ही पहिली सम आहे, म्हणजे सकाळी त्याचं नामस्मरण उठताना. दुसरी सम, मध्यान्ह झाला, दुपार झाली, बायकोने शेतामध्ये काही भाकरी टिफिन शिदोरी बांधून दिली असेल तर दुपारी ती शिदोरी सोडा, त्या भाकरीकडे चांगल्या नजरेने बघा आणि मनात म्हणा, देवा माझी अवकात नव्हती पण तुझ्या कृपेने प्रसाद मिळाला. अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन, म्हणून त्याची आठवण करा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जेवताना त्याची आठवण. आणि संध्याकाळची तिसरी सम म्हणजे आता झोपताना त्याची आठवण करायची. संध्याकाळी अंथरूण टाकायच्या अगोदर अंथरुणावर बसा, गळ्यातील किंवा खुंटीची माळ काढा, एका माळीचा जप करा, त्या विठोबाचं नामस्मरण करा आणि देवाशी संवाद करा. देवा तुझ्या कृपेने दिवसभर चांगलं काम केलंय, मेहनत घेतली, कुणाचं पाप द्वेष मत्सर केला नाही, कुणाची हत्या होईल याची सुद्धा मी काळजी घेतली, म्हणून मुंगी सुद्धा पायाखाली चेंगरू दिली नाही. देवा आता मला चांगली झोप लागू दे समाधानाने, गोळी न घेता, हे महत्वाचं आहे. देवा चांगली झोप लागू दे. आणि ऐक, सकाळी सकाळी सगळ्याच्या अगोदर तूच मला उठवायला ये असं देवाला सांगा आणि झोपा. देव सकाळी उठवायला येतो. आम्ही देवाला सांगून झोपत नाही. ऐका, आम्ही देवाला सांगून झोपत नाही म्हणून होतं काय, देव उठवायला येत नाही, अख्खं गाव उठवायला येतं. कळलं असेल तुम्हाला मला सांगायचं काय. एक जण म्हटला, महाराज देवाची काय गरज आहे उठवायला, अलाराम आहे ना, अलाराम उठवेल. पण खरं सांगू, अलाराम कसा उठवेल? राम आला तरच उठशील. रामाशिवाय कोण उठवणार, रामाशिवाय कोण जागवणार आम्हाला? म्हणून संतांचे केवढे आमच्यावरती उपकार आहेत. आज गणपती बाप्पाची आरती आहे, संतांची आरती आहे, ज्ञानोबा तुकाराम महाराजांचं भजन आहे. आपली कोणी आरती केली का हो? एखादा माणूस फार श्रीमंत आहे गावामध्ये म्हणून त्याची कोणी आरती करते का? अहो आरती गणरायाची आहे, आरती संतांची आहे, भजन सुद्धा त्यांचंच आहे ना. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
भजन संतांचं आहे. मग या जगामध्ये अनेक श्रीमंत लोक आहेत, त्यांचं कोणी भजन करतं का? जगात कोण कोण श्रीमंत आहे तो? अरे वा, काय हुशार पोरगा आहे बघ, पटकन त्याने सांगितलं. मुकेश अंबानी, अजून धीरूभाई अंबानी, अजून टाटा बिर्ला आहे की नाही?
पोरं असले पाहिजे कीर्तनाला. टाटा बिर्ला, त्यांचं कोणी भजन केलं का? कोणी असं म्हटलं का टाटा बिर्ला? लोक म्हणतील याचा भेजा फिरला. टाटा बिर्ला नाही हो. भजन संतांचं आहे. पूजा त्यागाची आहे, पूजा भोगाची कधी होत नाही. वर्तमान काळामध्ये ज्यांनी त्याग सहन केला, त्यागी जगले, आजच्या काळात पूजा त्यांची आहे. पूजा त्यागाची होते, पूजा भोगाची कोणी करत नाही. श्रीमंताची कोणी आरती करत नाही, पण माझ्या संतांची, देवाची आरती, त्यांचं भजन केल्याशिवाय आम्ही राहत नाही ना. आज नाथ महाराज आपल्या गुरुला विसरायला तयार नाही. जनार्दनाचा एका बोलणं कसं आहे? करुणा वचने, करुणे नाही. आणि देवाशी बोलताना करुणेनं बोलावं. आणि मुखामध्ये जी करुणा येते ना, ती नामस्मरणानेच येते. म्हणून तर आज नामधारकाचे चेहरे पहा, विकारमुक्त आहे. नामधारकाच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता खंडित आहे. म्हणून ज्यांना सुंदर दिसायचंय, सांगू का? महाराजांच्या प्रेमामुळे आलोय मी. तुमच्या गावाचं काहीतरी भाग्य असेल. सांगू का तुम्हाला, ज्यांना सुंदर व्हायचंय त्याच्यासाठी उपाय सांगू का?